हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स याआधीसुद्धा मी हातावरचा फॅट कसा कमी करायचा यासाठी ना मी माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला एक्सरसाइजचा, त्यासाठी खूप छान सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद आलेला आहे, त्यासाठी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर आज पण मी तुम्हाला इथे ना एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. यामुळे ना जो तुमचा हातावरचा फॅट, हात खूप असे जाडे झालेले आहेत, एकदम असे हाताची चरबी खाली लटकत आहे, तर त्यासाठी ना पूर्ण तुमच्या हातावरचा जो फॅट आहे पूर्ण असे हात एकदम सुजल्यासारखे सुद्धा झालेले असतात काही लोकांचे, तर त्यासाठी ना मी तुम्हाला एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. तुम्हाला काय करायचंय, हा व्हिडिओ पाहता पाहता ना तुम्ही आजपासूनच सुरुवात करा, आजपासून कंटिन्यूली तुम्हाला करायचं आहे. फक्त 5 दिवस करून बघा. सुरुवातीला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कमी काउंटिंगपासून स्टार्ट करा, नाहीतर हात दुखू शकतात. तुम्हाला काय करायचंय, मिरर समोर म्हणजे तुमच्या आरशासमोर तुम्हाला उभं राहायचं आहे आणि फक्त 5 मिनिटं काढून हे व्यायाम करायचे आहेत. फक्त 10-10चा सेट केलात ना दररोज तरीही चालेल, पण दररोज नक्की फरक दिसेल. तर चला स्टार्ट करूया. एकदम सोपे व्यायाम आहे, कुठेही बसून कुठेही उभे राहून करू शकता. सगळ्यात पहिला व्यायाम पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही बोटं क्लोज ठेवायचे आणि हात आपल्या खाली ठेवायचा आहे. डावा हात सुद्धा खाली असणार आहे आणि आपला उजवा हात आपल्याला वरती उचलायचा आहे. आपला हात आपल्याला सरळ वरती उचलायचा आहे, पूर्ण वरती स्ट्रेच करायचा नाहीये. 1 2 3 4 5, पूर्ण हात खाली टच करायचा आहे मॅटला. 6 7 8 9 10. आता जर तुम्ही उभे राहून करताय तर काय करायचंय, हात आपल्या इथे थाईजवरती असणार आहे आणि हात पूर्ण वरती उचलायचा आहे. आता सेम आपल्याला डाव्या साईडने 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. तर यामुळे काय होणार आहे, तुमची जी हातावरची चरबी आहे ना ती पूर्ण अशी खाली लटकत असेल, लूज झाली असेल पूर्ण, ती कमी होणार आहे. नक्की करून पहा. आता आपल्याला काय करायचंय, सेम याच व्हेरिएशनमध्ये फक्त आपल्याला साईडला करायचंय. काय करायचंय, डावा हात इथे आपले बोटं क्लोज करून आपल्या साईडला ठेवायचंय आणि आपला उजवा हात वरती उचलायचा आहे. 1 2 3 4, पाठ कंबर सरळ ठेवायचे. 6 7 8 9 10. सेम आपल्याला डाव्या साईडला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे, पण लगेच नका वाढवू, 15 दिवसांनी वाढवला तरीही चालेल. नेक्स्ट व्यायाम पाहूया. आता इथे नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, हात आपल्याला असं ठेवायचं आणि आपला पूर्ण आपल्या डाव्या साईडला घेऊन यायचंय. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला इथे खालून येणार आहे. जी चरबी लटकते ना ती नक्की कमी होणार आहे. सेम आपल्याला आपल्या डाव्या साईडने करायचं आहे. हा साईडला घेऊन गेलो, 1, उजव्या साईडला स्ट्रेच करायचं आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Next व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे आणि आपल्याला क्लॉकवाईज 1, आता anti clockwise 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. ह्या एक्सरसाइजमुळे ना तुम्ही तुमच्या चेस्टवरचा पाठीमागे बॅक साईडचं सुद्धा फॅट कमी करणार आहात. जे आपल्या इथे असे तीन असे लाईन्स तयार झालेले असतात पाठीमागे किंवा एकाच साईडला अशी चरबी जमा झालेली असते ती सुद्धा कमी होणार आहे. नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही हात समोर ठेवायचे, हात पूर्ण खाली टच करायचे. आता उभे राहून करत असाल तर मांडीला खाली टच करा, नाहीतर खाली असाल तर पूर्ण खाली टच आणि पूर्ण हात वरती stretch. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. काय करायचंय, दोन्ही हातांची बोटं क्लोज करायचे, हात असे समोर ठेवायचे, पाठीमागे हात ना अल्टरनेट स्ट्रेच करायचे. 1, 2, उजवा हात वरती आला पाहिजे, पाठीमागे स्ट्रेच, त्यानंतर डावा हात वरती. 2, 3, 4, 5, 6, पूर्ण हात पाठीमागे स्ट्रेच करा. 7, 8, 9, 10, 10 वेळा काउंट करायचे अँड रिलॅक्स. काय करायचंय, दोन्ही हाताची बोटं क्लोज करायचे आणि आपले हात आहेत ना आपल्याला क्लॉकवाईज 1, 2, 3, 4, 5, आता आपल्याला anti clockwise 5, 4, 3, 2, 1 and relax. खूप सोपे व्यायाम आहेत, फक्त सुरुवातीला कमी काउंटिंगपासूनच करा, 100% रिझल्ट दिसणार आहे. नेक्स्ट व्यायाम पाहूया. हा व्यायाम सुद्धा खूप छान व्यायाम आहे. आता काय करायचंय, आपला हात आहे ना डावा हात आपल्याला बोटं क्लोज करून समोर ठेवायचा आहे सरळ, आणि आपला उजव्या हाताची पण बोटं आपल्याला क्लोज करायचे आहेत आणि आपला हात आपल्याला clockwise 1, 2, 3, 4, 5, anti clockwise 5, 4, 3, 2, 1. आता आपला उजवा हात समोर ठेवायचा आहे, डावा हात rotate. 1, 2, 3, 4, 5, anti clockwise 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचंय. खूप छान आणि सोपे व्यायाम आहेत, एकदा नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.